नमस्कार, माझे नाव रवींद्र उत्तम कांबळे. सातारा या ठिकाणी you disposal ही एक आपली शाखा आहे. त्या ठिकाणी आपलं बरेच वर्षापासून विविध प्रकारच्या अशा यूज अँड थ्रो ह्या वस्तू आपण या ठिकाणी विकतोय. खेड्यापाड्यातून, जिल्ह्यातून, खेड्यापाड्यातून बरेचसे ग्रामस्थ, शहरामधले असे विविध कस्टमर, विविध छोटे मोठे दुकानदार आपल्या दुकानामधून वेगवेगळ्या अशा ज्या यूज अँड थ्रोच्या वस्तू आहेत त्या घेऊन जातात. त्यामध्ये जर पाहिलं गेलं तर द्रोण असेल, पतोळे असेल, ग्लासेस असतील, डिश असेल, हॉटेलला लागणारं जे मटेरियल आहे, लग्नाचं साहित्य असेल, पेपर फटाके असतील, बड्डे साहित्य असेल, गाडी सजवण्याचे साहित्य, अशी विविध आपल्याकडं ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. आपल्याकडं बऱ्याचशा गोष्टी पाहायला गेल्या तर खेड्यापाड्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याकडं येणारे ग्रामस्थ आहेत, त्यांच्यामुळंच आज आपण हा व्यवसाय एक फ्रँचायझी म्हणून आज आपण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये घेऊन चालवलो आहोत. कारण आज जर पाहिलं गेलं तर बऱ्याच ठिकाणी यूज अँड थ्रोच्या वस्तूची गरज लागते, भासते आणि अलीकडच्या काळामध्ये बघितलं गेलं तर ह्याला प्रचंड मोठ्या प्रमाणाची मागणी आज बाजारपेठेमध्ये वाढू लागलेली आहे. तर याचं मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा आपल्याकडे बऱ्यापैकी आहे. काही आयटमचं काही आयटमचं आपण मॅन्युफॅक्चरिंग करून घेतो. अशा सगळं सर्व विविध वस्तूंचं आज आपण फ्रँचायझी देतोय. ज्यांना कुणाला असं वाटतंय की आपल्या बिझनेसमध्ये वाढ व्हावी, बिझनेस एक वेगळा आगळा वेगळा करावा आणि आम्ही आम्हाला या बिझनेसच्या माध्यमातून आपल्याला एक सुवर्ण संधी देण्याचं भाग्य लाभेल. कारण हा बिझनेसमध्ये तुम्हाला लॉस हा विषयच राहणार नाही. कारण जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचला तर या, या ना नाक्यावर, पोई नाक्यावर डी बी कदम मार्केट बेसमेंटमध्ये आपला शॉप आहे. या ठिकाणी आपले दोन तीन शॉप आहेत, ते तुम्ही प-, प्रत्यक्षात पाहू शकता. आणि आपली लवकरच शाखा नागठाण या ठिकाणी चालू होती. तर आपण सर्वांनी जर आपल्याला पाहायचं असेल तर आपल्या या सातारा शहरामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी आपले पाहणारे माझे जे काही मित्रमंडळी असतील, जे काही ग्राहक असतील, तर त्यांनी एक विनंती करतो की एकदा नक्की यो डिस्पोजलला आपण भेट द्यावी. नक्की यो डिस्पोजलमध्ये काय आहे, नक्की यो डिस्पोजलमध्ये बिझनेस काय आहे हे तुम्ही जाणून घ्यावा आणि एक नवीन आयुष्याला मध्ये एक वेगळे पण काहीतरी तुम्हाला बिझनेसमध्ये पाहायला मिळेल. आणि नक्कीच ज्या बिझनेसमध्ये मी यशस्वीरित्या गेले पंचवीस तीस वर्षानंतर यशस्वीरित्या आज पार पडतोय, त्याच पद्धतीने प्रत्येकाला हा बिझनेस करता यावा म्हणून मी बाहेर पडतोय. मी सामाजिक कामाची मला प्रचंड मोठ्या प्रमाणाची आवड आहे आणि सामाजिक काम करत असताना ज्या काही अडचणी निर्माण मला होतात किंवा ज्या काही गोष्टीला मला सामोरं जावं लागतं, त्याच माध्यमातून या बिझनेसची वाढ व्हावी, विविध प्रकारे या लोकांनी सहकार्य करावं व आपण सर्वजण आलात तर यात नक्कीच एक मोठ्या प्रमाणात ती प्रगती होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.